या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. नागपूर भिवापूर महामार्गावर मा दुर्गा ट्रॅव्हल्स आणि टिप्परचा तासजवळ अपघात होऊन या अपघातात चार जणांचा मृत्यू तर वीस जण जखमी झाल्याची घटना पाच सप्टेंबर गुरुवारला सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास घडली आहे. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजल्यामुळे घटनास्थळी नागरिकांची एकच गर्दी उसळली आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार तास येथे ट्रक क्रमांक एम एच एकतीस ए पी दोन नऊ सहा सहा हा ट्रक भिवापूरवरून तास गावात जात होता. त्याचवेळी नागपूरकडून येणारी मा दुर्गा ट्रॅव्हल्सच्या चालकाने भरधाव वेगाने ट्रॅव्हल्स चालवीत ट्रकला जबर धडक मारली. या ट्रक पलटला तर ट्रॅव्हल्सच्या समोरील भाग क्षतिग्रस्त झाला. सदरच्या अपघातात मृतकाचे शव जेसीबीच्या साह्याने काढावे लागले. अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून यात तिघे जण पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. मृतकामध्ये भिवापूर येथील पस्तीस वर्षीय सुरेखा प्रशांत ताजने तसेच कंधाळगाव तालुका सिंदेवाही येथील चौदा वर्षीय नैतिक जितेंद्र मळावी यांचा समावेश असून मृतकांमधील दोघांची ओळख पटायची आहे. जखमी वीस जणांपैकी काही जबर तर काही किरकोळ जखमी आहे. चार मृतकांचे शव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून जखमी व्यक्तींवर उपचार करण्यात आला. या अपघाताची माहिती मिळताच ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली आणि मृतक आणि जखमी व्यक्तीला मदत पुरवण्याचे काम पोलिसांनी केले. Bureau report, Mahadarpan news, Umred.